नमस्कार मित्रांनो, मी amitbhutkar. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ही आपली beer shoppe सुरू करण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची जी सिरीज चालू आहे त्यातला हा आजचा सातवा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत completion or occupancy certificate certificate of competent authority म्हणजे काय, तर थोडक्यात मराठीतून बांधकाम पूर्णत्वाचा दाखला. ह्याच्यापूर्वी पण बरेच जणांनी मला हा मुद्दा कळला नाही, हे कसलं ऑक्युपन्सी, कॉम्पिटेंट ऑथॉरिटी, Completion. तर मित्रांनो, सगळ्यात मराठीतून अगदी सोपं आहे आणि सगळ्यात छोटा हा माझ्या यातला व्हिडिओ होईल की थोडक्यात म्हणजे बांधकाम पूर्णत्वाचा दाखला किंवा आपण त्याला म्हणू शकतो की Completion सर्टिफिकेट. जर तुम्ही शहरात असाल आणि तुम्ही गाळा किंवा हे विकत घेतला असेल किंवा भाड्याने घेतला असेल तर त्या बिल्डरकडं Completion सर्टिफिकेट असतं. Completion सर्टिफिकेट असल्याशिवाय ती सोसायटी शहरामध्ये ती जी एक मोठी इमारत असते, खाली गाळे असतात आणि त्यांची ती सोसायटी वगैरे स्थापन झालेली असते, तर ते Completion सर्टिफिकेट असल्याशिवाय ती सोसायटी वगैरे स्थापन होऊ शकत नाही किंवा त्याला काही अडचणी येतात असं काहीतरी आहे. तो आपला विषय नाही आहे. परंतु बांधकाम पूर्णत्वाचा दाखला शहरात जर तुम्ही असाल तर तुम्हाला अगदी लगेचच तुमच्या बिल्डरकडं किंवा तुम्ही ज्याच्याकडून भाड्यानं घेतला आहे त्याच्याकडं तो बांधकाम पूर्णत्वाचा दाखला किंवा Completion सर्टिफिकेट मिळतं आणि ते या ठिकाणी आपल्याला पॉईंट नंबर सेवनमध्ये अपलोड करायचा आहे. तो पॉईंट आहे completion or occupancy certificate of competent authority, म्हणजे सक्षम अधिकारी, कॉम्पिटेंट अथॉरिटी आणि Completion सर्टिफिकेट हे आपल्याला पाहिजे आहे. परंतु तुम्ही निम शहरी भागातून, ग्रामीण भागातून असाल तर या प्रकारचे जनरली Completion सर्टिफिकेट वगैरे घेतलं जात नाही आणि आपल्याला ते काय गरजेचं पण इतर ठिकाणी शक्यतो आपल्याला लागत नाही. जेव्हा जेणेकरून आपल्याला ते काढायची गरज लागते किंवा ते कुठं मिळतं, काय काय असतो उपयोग हे आपल्याला माहीत पण नसतं. तर बऱ्यापैकी आपले सगळे जे व्ह्युअर्स आहेत ते बऱ्यापैकी ग्रामीण भागातूनच बिलॉंग करतात आणि ते वारंवार विचारतात की Completion सर्टिफिकेट कुठं मिळतं, कसं असतं, त्याचा नमुना द्या. तर मित्रांनो, कुठल्याही ह्याचा जे तुम्ही नमुना मागता, कुठल्याही ह्याचा, म्हणजे बऱ्याच जणांनी सॉल्व्हन्सीचा नमुना मागितला, तर आता मी विविध ठिकाणी bar चालू करण्याला मार्गदर्शन करतोय. थोडक्यात एक प्रकारे आजूबाजूचे पुण्याच्या इथं आहे, आमच्या जिल्ह्यामध्ये आहे, सांगली साईडला आहे, इवन रत्नागिरीमध्ये एक कन्सल्टन्सी त्यांनी आमची घेतलेली आहे, थोडा मोठा ग्रुप आहे. तर ह्यावेळेस विचारतात की तर ह्याचा नमुना द्या म्हणतात सॉल्व्हन्सीचा. तर मित्रांनो, ह्या बारच्या वेगवेगळे हे बघितलं असताना इवन आमच्या कोरेगावमधले जे तहसीलदार साहेब सॉल्व्हन्सीचा नमुना देतात ते सातारचा जो सॉल्व्हन्सीचा नमुना देतात त्यापेक्षा वेगळा आहे. कोरेगावचा जो सॉल्व्हन्सीचा फॉर्मॅट आहे जो मी माझ्यासाठी काढला होता आणि जो माझ्या आमच्या एका क्लायंटसाठी आम्ही pune सातारामध्ये सॉल्व्हन्सीचा नमुना काढला होता तो कंप्लीट वेगळा आहे. ते मी तुम्हाला दाखवू पण शकतो. कोरेगावचे तहसीलदार साहेबांनी दिलेला आणि सातारच्या तहसीलदार साहेबांनी दिलेला सॉल्व्हन्सीचा नमुना पूर्णपणे वेगळा आहे. त्यामुळं तुम्हाला अशा प्रकारच्या नमुन्याची गरज भासत नाही. किंवा जरी तुम्हाला मी नमुना दिला, कुठलाही असू दे, सॉल्व्हन्सीचा असू दे किंवा Completion सर्टिफिकेटचा असू दे किंवा तुमच्या रहिवाशा दाखल्याचा असू दे, हा नमुना जर तुम्ही तुमच्या ठिकाणी त्या सरकारी अधिकाऱ्यांना दिला आणि म्हणला तुम्ही की आम्हाला अशा प्रकारचा नमुना द्या, तर ते तसं ॲक्सेप्ट करत नाहीत. त्यांच्याकडं तो नमुना जो फॉर्मॅट तो ऑलरेडी असतो, तो कदाचित त्यांच्याकडं कम्प्युटरमध्ये सेव्ह असेल किंवा त्यांच्याकडं प्रिंटआउट कच्च्या फॉर्मॅटमध्ये, म्हणजे इकडं नाव पुढं मोकळी जागा वगैरे अशा प्रकारे कच्च्या फॉर्मॅटमध्ये असेल तर त्या ठिकाणी तोच नमुना तुम्हाला ते भरून देतात किंवा कम्प्युटरवर ते टाईप करून त्याची प्रिंटआउट काढून तुम्हाला सही शिक्का मारून दिली जाते. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही स्वरूपाचा नमुन्याची गरज नाही. आणि तो मी जरी दिला तरी त्याचा तुम्हाला फारसा काही उपयोग होणार नाही, कुठलाही असू दे. म्हणजे जास्त करून सॉल्व्हन्सी सर्टिफिकेटच्या बाबतीत नमुना बऱ्याच जणांनी मागितले म्हणून हा मुद्दा आला. तर आता आपला विषय चालला आहे कम्प्ली Completion सर्टिफिकेट किंवा पूर्णत्वाचा दाखला. तर ग्रामीण भागामध्ये पूर्णत्वाचा दाखला, Completion सर्टिफिकेट हे एवढं काही माणसांना माहीत नाही. मग त्यांना प सांगू शकतो की ज्यावेळेस आपण बांधकाम चालू करतो त्यावेळेस आपल्याला परवानगी घ्यावी लागते. जनरली जर तुम्ही कुठल्या बँकेतून, कुठून, कुठल्या एन बी एफ सीकडून, एल I सीकडून कुठूनही लोन करत असाल तर पूर्व पहिल्यांदा ते म्हणतात की बाबा बांधकाम परवानगी आणा. तर ती बांधकाम परवानगी आपण जुन्या काळात घेतली असेल आणि ती जुनी बांधकाम परवानगी जर ती तुमची असेल त्यामध्ये मेनली तुमच्या जागेचा उल्लेख असतो, म्हणजे सातबारा नंबर टाकलेला असतो. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बांधकाम करता त्यावेळेस ती जागा तुमची मोकळी असणार आहे. मग त्यामुळं बाबा ह्या ह्या व्यक्तीला ह्या गट नंबरमध्ये बांधकाम करण्यास ह्या ह्या ठरावानुसार, तिथं ठराव आणि तारीख असते, ह्या ठरावानुसार परवानगी दिली आहे. अशा प्रकारचं अगदी अर्ध पानाचं चार ओळीचं एक छोटंसं हे असतं, वरती लेटरहेड असतं, खाली ग्राम विकास अधिकारी किंवा सी ओ साहेब आणि सरपंचांचा शिक्का, सही शिक्का असतो. हा झाला आहे बांधकाम परवानगी. मग बांधकाम पूर्णत्वाचा दाखला जर आपल्याकडे नसेल तर आपण ग्रामपंचायतीमध्ये अर्ज करू शकता आणि त्यांना तशा प्रकारे बांधकाम पूर्णत्वाचा दाखला मिळावा ह्या प्रकारे अर्ज करू शकता. तर जनरली ह्यामध्ये काय असतं, तीन गोष्टींचा ल पहिल्या लक्षात घ्या. पहिल्या कंडिशनमध्ये काय की तुमच्याकडे बांधकाम परवाना आहे तर तुम्ही बांधकाम पूर्णत्वाचा दाखला मागू शकता आणि ते तुम्हाला त्या प्रकारचा बांधकाम परवाना, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला देतील. ह्या बांधकाम पूर्णत्वाच्या दाखल्यामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आपण बघायच्या आहेत की बाबा त्यांनी असं लिहिलं पाहिजे आहे की बांधकाम पूर्ण प-, पूर्व परवानगीने केलेलं आहे. जर तुमच्याकडं ऑलरेडी परवाना असेल तर हा मुद्दा त्यात ॲड करायची गरज नाही किंवा ॲड केला तरी चालेल. ओके, हे बांधकाम पूर्णपणे कायदेशीर आहे आणि नकाशाप्रमाणे पूर्ण केलेले आहे. हे तीन मुद्दे लक्षात घ्या बांधकाम पूर्णत्वाच्या दाखल्यामध्ये. आता ज्यावेळेस तुम्ही शहरामध्ये असता आणि Completion सर्टिफिकेट ज्यावेळेस तुम्ही घेता बिल्डरकडून किंवा नगरपालिकेकडून घ्यावंच लागतं, जरी तुम्ही खाजगीत बांधला असला गाळा, तुमची स्वतःची जागा असली आणि बांधकाम पूर्णत्वाचा दाखला किंवा बांधकाम पूर्ण Completion सर्टिफिकेट तुम्ही घे मा घेतलं असेल तुमच्या नगरपालिकेकडून, महानगरपालिकेकडून, तर ह्या ह्या तीन मुद्द्यांचा समावेश आलाच असतो ऑलरेडी. परंतु ग्रामीण भागात जिथं घेतलं जात नाही त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा अजून सांगतोय की तीन मुद्दे लक्षात घ्या. ह्यात ह्यामध्ये पहिला मुद्दा येतो की परवानगी, पूर्व परवानगी, दुसरा मुद्दा येतो की हे कायदेशीर आहे आणि तिसरा मुद्दा येतो की हे नकाशाप्रमाणे पूर्ण झालेले आहे. हे तीन मुद्दे या आपल्या बांधकाम पूर्णत्वाच्या दाखल्यामध्ये लागतात. कदाचित तुमचे दोन वेगवेगळे असू शकतील की बाबा बांधकाम पू-, परवानगी वेगळी असेल आणि जर तुम्ही पू-, प्रॉपरली ग्रामीण भागामध्ये पण प्रॉपरली केलं असेल की बाबा तुम्ही स्टेट बँकेचं त्याच्यावर लोन करत असाल किंवा एल आय सीचं लोन करत असाल, अशा एच डी एफ सी बँकेचं लोन करत असाल, मग ते लोक होम लोन करत असाल किंवा कमर्शियल लोन करत असाल तर ती लोकं पहिल्यांदा बांधकाम प-, परवानगी मागतात, प-, त्याशिवाय पुढं जात नाहीत. आणि जे तुम्हाला लोन जे काही तुम्हाला एकदम दिलं जात नाही ते टप्प्याटप्प्यात दिलं जातं. जो शेवटचा हप्ता असतो त्यावेळेस तुम्हाला ते Completion सर्टिफिकेट मागतात किंवा शेवटचा हप्ता दिल्यानंतर ठराविक कालावधीमध्ये तुम्हाला त्या बँकेमध्ये बांधकाम पूर्णत्वाचा दाखला सबमिट करावा लागतो. जर आता आपण कॉपरेटिव्हमधनं घेतलं असेल लोन किंवा आपण आपल्या पैशानं बांधला असेल किंवा आपलं पूर्वपरां वडिलोपार्जित घर असेल तर ह्या गोष्टी आपल्याला मिळू शकत नाहीत. तर ह्या गोष्टी आपण ग्रामपंचायतीत अर्ज करून ह्या आपण बांधकाम पूर्णत्वाचा दाखला घ्यायचा आहे. हा दाखला घेताना ह्या तीन गोष्टी परत एकदा मी सांगतो, पूर्व परवानगी, कायदेशीर आहे आणि नकाशाप्रमाणे पूर्ण केलेले आहे, ह्या गोष्टींचा त्यामध्ये उल्लेख यायला पाहिजे. दुसरी गोष्ट मित्रांनो, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ सहामध्ये सांगितलं होतं की बरेच लोक म्हणतायत की एक वन डे सेमिनार किंवा वन डे हे घेऊया आपण, तर त्यासाठी त्या व्हिडिओला ते शेवटच्या अगदी मी एक दोन मिनिटात बोललो होतो, परंतु ते ब-, खूपच चांगला लोकांनी प्रतिसाद दिला आहे. तर माझं मत आहे की जर खरोखर जे इंटरेस्टेड असेल तर या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा फोन नंबर टाकत आहे, या फोनवरती तुम्ही व्हॉट्सॲपच्या माध्यमातून शक्यतो कॉल करू नका, मी ज्यावेळेस मला वेळ मिळेल किंवा त्या व्हॉट्सॲपला मी उत्तर देईन. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून तुम्ही सांगा की आपण ह्या रविवारी वन डे सेमिनार घेऊया का. तर सेमिनारचं रूप असं असेल, साधारण दहा ते अकरा वाजता आपण इथं जमायचं आहे. दहा ते अकराच्या दरम्यान तिथून पुढं एकपर्यंत आपण वेगवेगळी माहिती घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याच इथं आमच्या इथं एक चांगला bar चालतो, छान चालतो, मोठा bar आहे, त्या ठिकाणी आपण एक व्हिजिट करायची आहे. त्या ठिकाणी तुमच्या ज्या काही शंका असतील व बिल किती रुपयाला येतं, ते विकतात किती रुपयाला, त्यामध्ये ते बिल कशा प्रकारे असतं, टी पी काय असतं, बिल काय असतं, एम आर पी काय असते, त्यावर मार्जिन काय असतं आणि ते सगळी माहिती आपण तिथे घ्यायची आहे. शक्यतो त्या मालकांना पण आपण तिथे भेटूया आणि त्या ठिकाणी आपण जेवण करायचं आहे. जेवण केल्यानंतर परत आपण आपल्या ऑफिसला यायचं आहे. आणि अजून माझं एक्साईजचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणं झालं नाही, ते लगेच रविवारी उपलब्ध आहेत का नाही ते मी बघतो, शक्यतो त्यांना उपलब्ध करायचा प्रयत्न करतो. त्या एक्साईज ऑफिसला सर साहेबांना आपण इथं बोलून आणि काय जर तुमच्या शंका असतील तर त्या शंकांचं आपण निरसन करायचं आहे. आणि अगदी एक ते दोन आपण जेवायचं टायमिंग ठेवलं तर दोन वाजता आपण परत आलो तर दोन ते चारपर्यंत आपण इतर ते एक्साईजचे साहेब आणि इतर शंका ते करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला जे वेगवेगळे आम्ही कामं केली आहेत किंवा जे आमचे काही bar आहेत याची जी सगळी डॉक्युमेंट आहेत ही तुम्हाला बघायला मिळतील, अभ्यासाला मिळतील, कशा प्रकारे असतात. जसं मी आत्ता म्हणलं की साताराला मी माझ्या मित्रासाठी, आमच्या क्लायंटसाठी एक ऐपत प्रमाणपत्र काढलं होतं. ते ऐपत प्रमाणपत्र आणि माझं इथलं माझ्यासाठी मी जे ऐपत प्रमाणपत्र काढलं आहे ते, हे दोन्हीचे फॉर्मॅट वेगळे आहेत. मग कशा प्रकारे अजून मी तुम्हाला सातारचा एक आहे, दहिवडी साईडला एक काम चालू आहे त्याचा एक आहे, पुण्याचे एक आहेत त्यांचा एक माझ्याकडं सॉल्वन्सीचा फॉर्मॅट आहे. तर हे चार पाच फॉर्मॅट माझ्याकडे आत्ता उपलब्ध आहेत, ते फॉर्मॅट तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे हे फॉर्मॅटच असं नाही, सगळ्या प्रकारची डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी बघायला अभ्यासाला मिळतील. पाहिजे तर त्याचे तुम्ही फोटो काढू शकता, जर गरज वाटली तुम्हाला तर आपण इथल्या इथे झेरॉक्स काढून त्याची तुमच्या माहितीसाठी मागू शकतो. आणि साधारण पाचपर्यंत हा एक छोटासा वन डेचा आपला एक कार्यक्रम आपण घेऊया असं वाटतंय. तर बरेच जण म्हणले होते की beer शॉपीला जाऊया, बारला जाऊया. beer shoppe bar यामध्ये फारसा फरक नाही आहे. उलटं beer शॉपीपेक्षा बारला व्हिजिट करणं तुमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं ते चांगलं आणि फायद्याचं ठरेल. कारण का beer शॉपीमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त बियरची माहिती मिळेल, पण या ठिकाणी तुम्हाला beer, liquor म्हणजे देशी दारू सोडून सर्व प्रकारची माहिती तुम्हाला ऑनलाईन बघता येईल. त्याचे रेट काय आहे, त्याचे विक्री रेट काय आहे, त्याचे परचेस रेट काय आहे, त्यात मार्जिन किती आहे. आता काही लोक अनेक म्हणजे पॉझिटिव्ह खूप आहेत, म्हणजे अगदी नाईंटी नाईन पर्सेंट लोक पॉझिटिव्ह आहेत, पण एखादं निगेटिव्ह कॉमेंट येतच काही ना काहीतरी, तर त्या त्याला एक टक्क्याला तरी आपण का अवॉइड करा. तर हंड्रेड पर्सेंट प्रूफ होईल की जे मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो ते सगळं काही अगदी खरी आणि एकदम प्रॉपर माहिती आहे. दुसरी गोष्ट अशी की लोकांना माझ्या स्वतःच्या इथे जी आपण मिटिंग ठेवणार आहे ही दहा लोकांसाठी ठेवणार आहे बरं का, फक्त दहाच लोकं. माझं ऑफिस बऱ्यापैकी आहे, तरी ह्यामध्ये जास्त गर्दी करून होणार नाही. आणि दहापेक्षा जास्त लोकांना मॅनेज करणं, त्यांना सगळं टाईम देणं हे एका दिवसाचं काम नाही. कारण का हे असं तुम्हाला सगळ्यांना पुढं बसून एक वक्ता म्हणून मी बोलणार आणि तुम्ही ऐकणार असं नाही. ही एक सेमिनार होणार नाही, तर हे एक गेट टुगेदर समजा. एक दहा जणं आणि मी अकरा वाशीन, आपण समव्यावसायिक, एका व्यवसायात मी आहे आणि तुम्ही त्या व्यवसायात येऊ शकताय, तर तुम्हाला मार्गदर्शन काय, तुम्हाला यायला एकत्र यायला एक कारण आहे आणि ते कारणासाठी तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणींना तुम्ही पर्सनली सोल्युशन काय, ते डायरेक्ट ऑनलाईन ऑनलाईन नाही, इथं डायरेक्ट मी तुम्हाला शो करू शकतो की बाबा हे असं असं आहे, असं असं आहे, त्यावरच्या शंका तुमच्या काय आहेत. त्यानंतर आपण एक bar व्हिजिट करूया, तिथंच जेवण करूया, त्याच बारमध्ये जेवण पण छान मिळतं. त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर बिलं, चालू तारखेची मागच्या तारखेची बिलं, त्यांचे रेट्स, ह्याच्यावरनं तुम्ही माहिती करू शकता. काय टॅक्सेस आहेत हे तुम्ही त्या मालकांना भेटा भेटू भेटू शकता. इतर गोष्टी, स्टॉक room कसं असतं, प्लॅन कसा असतो, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जे खरोखर इंटरेस्टेड आहेत, जी दहा लोक आहेत पहिली येतील, त्यासाठी आपण ह्या रविवारी, म्हणजे आज तारीख आहे अठरा, आज आहे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, अठरा, एकोणीस, वीस, एकवीसला, एकवीस तारखेला आपण सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान इथं जमायचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर जेवढं लवकर तुम्ही याल तेवढी लवकर आपली मिटिंग, मिटिंग म्हणण्यापेक्षा गेट टुगेदर म्हणूया आपण ह्याला, गेट टुगेदर चालू होईल दहा जणांचं. यासाठी काही चार्जेस आपण ठेवणार आहे. हे चार्जेसच्या माध्यमातून आपण व्हॉट्सअपवर किंवा ऑनलाईन फोनवर बोलूया, एक छोटासा दहा जणांचा ग्रुप करूया आणि त्या माध्यमातून आपण ते डिसाईड आपणच करायचं आहे की किती काय आणि कसं काय ह्या प्रकारे करायचं आहे. तुम्हाला काय अडचणी आहेत ह्या तुम्ही आधी सांगितल्या तर त्याचं प्रिपरेशन करता येईल. आणि माझ्या मते जे खरोखर इच्छुक आहेत, ज्यांना खरोखर ह्या व्यवसायात यायचं आहे, ज्यांना नुसती माहिती घ्यायची आहे, त्यांनी माझ्या मते हे व्हिडिओ बघा. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खूप माहिती मिळते. परंतु ज्यांना यायचं आहे, ज्यांचे ऑलरेडी हॉटेल्स आहेत, हॉटेल आहे पण bar नाही आहे, bar घ्यायचा आहे, अडचण येते, हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, असं आहे, तर खूप आहे. काहींचं पोलीस रेकॉर्डचा प्रॉब्लेम आहे, काहींचा एन एचा आहे, काहींचा ऐपत प्रमाणपत्र, काहींचं अंतर, अनेक प्रॉब्लेम. तर ह्यापैकी बऱ्यापैकी नाईंटी फाय पर्सेंटवर आपल्याकडं सोल्युशन असतं की जे तुमची कामं होत नाही आहेत त्याच्यावरती नाईंटी फाय पर्सेंट सोल्युशन असतं. माझा पण सुरुवातीचा bar घेताना मला पण खूप अडचणी आल्या, मला पण अपिलात जावं लागलं, त्यामुळे मला वरपासून खालपर्यंतच्या ओळखी झाल्या गेले पंच्याण्णव सालापासून, म्हणजे जवळपास आज सव्वीस वर्ष झाली. त्या ओळखी मी टिकवल्या. त्या एक माणूस बदलून गेला की त्या जागी दुसरा माणूस येतो, त्यांच्याशी ओळख ठेवली, नवीन नवीन अपडेट घेत गेलो आणि त्यामुळे मी माझं नॉलेज वाढवत गेलो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबूया. हा व्हिडिओ सातवा आहे Completion किंवा बांधकाम पूर्णत्वाच्या दाखल्याविषयी. यामध्ये मी तुमच्या माझ्या मते उत्तर जास्त प्रश्न पडायचे ह्यात काही कारण नाही आहे. त्यातनं पण काही प्रश्न असतील तुम्हाला याविषयी तर कमेंटमध्ये टाका. अजून मी आपल्याला अनुभव आव्हान करतो की आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे व्हिडिओचं वॉच बघितलं मी, खूप कमी येतं. थोडंसं मी नाराज होतो की चारशे पाचशे लोकं फक्त ह्या महाराष्ट्रातली बघतात. आज जर महाराष्ट्रातली लोकसंख्या, युवकांची संख्या, Marathi माणूस व्यवसाय देण्यासाठी धडपडतोय आणि जर फक्त ह्या व्हिडिओला चारशे आणि पाचशे व्ह्यूज येत असतील तर मला थोडंसं कसं तरी होतंय की बाबा आपले व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचत नाही आहेत, काय आपण कमी पडतोय. मी तर काय एडिट जास्त करत नाही, मी डायरेक्ट अनकट व्हिडिओ आहे अशा माझ्या मोबाईलमध्ये शूट करतोय आणि आहे असे अपलोड करतोय. याविषयी माझ्याकडे काय फारसं नॉलेज नॉलेज नाही आहे, परंतु ही आपली Marathi माणसांची ताकद तुम्ही दाखवून द्या. हे व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तुमच्या फेसबुकच्या पेजमध्ये, इंस्टाग्रामच्या पेजमध्ये ह्यांच्या लिंक टाका आणि जेणेकरून जास्तीत जास्त Marathi लोकांपर्यंत पोहोचता येईल आणि त्यांना ह्या व्यवसायाचा फायदा घेता येईल, असं काहीतरी करा, जेणेकरून मला देखील आनंद होईल की हे जे मी एफर्ट्स घेतोय, हे जे मी माझा वेळ देतोय. आता एक एक फोन आले की काही काही वेळेस अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास त्यांची जनून शंका असतात, ते करत असतात, त्यांना खरोखर अडचणी आल्या असतात. काहींना पोलिसांसंदर्भात, पोलीस रिपोर्ट संदर्भात अडचण असती, काहींना एन ए संदर्भात असती, काहींना जागेच्या संदर्भात असती, काहींच्या एकाच उतार्यावर इतर नावं असतात, ते त्यांना खूप खूप हे असतात. ज्यावेळेस मला वाटतं की खरोखर जनून त्यांची अडचण आहे त्यावेळेस मी त्यांना जरूर अर्धा अर्धा एक एक तास गेला तरी त्यांच्याशी मी, बरेच जण असतील त्यांनी टा कमेंटमध्ये टाका येस म्हणून, ज्यांना मी आत्तापर्यंत अर्धा अर्धा तासापेक्षा जास्त वेळ दिला आहे फोनवर, त्यांनी नक्की ह्या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये येस असं टाका, जेणेकरून मला कळेल किती लोकांना मी मार्गदर्शन केलं आहे, ज्यांना मी अर्धा अर्धा एक एक तास माझ्या दिवसातला दिला आहे आणि मोफतमध्ये, की काही त्यांच्याकडून मी काही चार्जेस घेतले नाहीत किंवा काही नाहीत, तर त्यांना त्यांनी नक्की येस टाका. आणि मित्रांनो, परत एकदा मी हे विनंती करून हा व्हिडिओ संपवतो की हे आपले व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला आवडत असतील तर जरूर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आपल्या ह्या चॅनलला जास्तीत जास्त तुमच्या ग्रुप्समध्ये, फेसबुकमध्ये, इंस्टाग्राममध्ये, सोशल अकाउंट, सोशल मीडियावरती शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, इथंच थांबूया. जय maharashtra.